नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका केडीएमसी शिक्षण क्षेत्रात नवनवीन उपक्रम राबवत असल्याचा दावा करत असला तरी मांडा पश्चिमेतील संत ज्ञानेश्वर विद्यालय सध्या अत्यंत बिकट अवस्थेतून जात आहे. एका बाजूला पालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी 7 शाळांमध्ये सेमी इंग्रजी अभ्यासक्रम सुरू करण्याची आणि निपुण भारत अभियान अंतर्गत शिक्षणाचा दर्जा उंचवण्याची घोषणा केली आहे, तर दुसरीकडे विद्यमान संत ज्ञानेश्वर विद्यालयाची झालेली वाताहत केडीएमसीच्या दाव्यांमधील पोकळपणा उघड करत आहे. मांडा टिटवाळा पश्चिम येथील या शाळेचे छप्पर अनेक ठिकाणी जीर्ण झाले असून वर्गखोल्यांमध्ये गळतीमुळे विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. इमारतीचा पाया खालून खिळखिळा झाल्याने त्यात उंदीर, साप आणि इतर सरपटणाऱ्या प्राण्यांचा सुळसुळाट वाढलाय, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. शाळेत इन्व्हर्टरची सोय नसल्यामुळे पावसाळ्यात वीज पुरवठा खंडित होताच विद्यार्थ्यांना अंधारातच राहावे लागते. शौचालयांमध्येही प्रकाशाची सोय नसल्याने तेथे गैरप्रकार घडण्याची भीती व्यक्त होते. सुमारे 250 विद्यार्थी या प्रतिकूल परिस्थितीत ज्ञानार्जनाचा प्रयत्न करत आहे. केडीएमसीच्या एकूण 57 शाळांपैकी अप्रभाग क्षेत्रातील 7 शाळांपैकी ही एक शाळा आहे. नव्या शैक्षणिक सुधारणांमध्ये विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य, वह्या, पुस्तके, दप्तर, मोजे, बूट पुरवण्याचे आश्वासन दिले जाते. तसेच विनोबा भावे ॲपद्वारे शाळांचे डिजिटल पद्धतीने निरीक्षण केले जाईल असेही नमूद करण्यात आले. अनेक गरीब पालकांची आपल्या पाल्यांना इंग्रजी माध्यमात शिकवण्याचे स्वप्न साकार होईल असे चित्र रंगवले जात आहे. परंतु एकीकडे भव्य घोषणांचा पाऊस पडत असताना दुसरीकडे संत ज्ञानेश्वर विद्यालयासारख्या शाळांची पायाभूत सुविधांची दुर्दशा ही एक विडंबनात्मक परिस्थिती आहे. माजी उपमहापौरांनी या शाळेची सद्यस्थिती प्रसारमाध्यमांसमोर आणली असून ते लवकरच आयुक्तांची भेट घेऊन या गंभीर समस्येकडे त्यांचे लक्ष वेधणार आहे. केवळ नवीन योजना सुरू करण्यापेक्षा विद्यमान शाळांच्या दुरुस्ती आणि देखभालीकडे गांभीर्याने लक्ष देऊन सर्व विद्यार्थ्यांना सुरक्षित व गुणवत्तापूर्ण शिक्षणाचे वातावरण उपलब्ध करून देणे ही केडीएमसीची नैतिक जबाबदारी आहे. अन्यथा हे विकासाचे दावे केवळ कागदावरच राहतील आणि विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारातच राहील.
नुकतंच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती. त्यामध्ये संजय जाधव यांनी सांगितलेलं होतं की महानगरपालिका क्षेत्रामध्ये असलेल्या जेवढ्या शाळा आहेत त्याच्यामध्ये CCTV कॅमेरे आणि इतर सुविधा आम्ही पुरवणार आहोत. परिस्थिती अशी आहे की 250 विद्यार्थी असलेली ही जी शाळा आहे या शाळेमधील सर्व पत्रे तुटलेले आहेत, मुलांना टॉयलेट बाथरूममध्ये लाईट नाही आहे. येथे कोणत्याही वर्गामध्ये आता आपण बघितलं असेल कोणत्याही वर्गामध्ये लाईट नाही आहे. लाईट गेल्यानंतर पूर्णपणे काळोख होतो. लहान लहान मुलं आहेत. तसेच येथील शाळेचे जे फाउंडेशन आहे येथे मोठ्या प्रमाणात होल पडलेले आहेत आणि या होलमध्ये साप वगैरे बाहेर निघतात. त्याच्यामुळे येथील विद्यार्थ्यांचं जीवन जे आहे एकदम दुर्गम अवस्थेमध्ये असल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. इथल्या विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचे महानगरपालिका हा सुविधा देत नाही आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.